नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, यू एनमध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अरिंदम बागची. आपल्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते जे होते अरिंदम बागची, तर यांची आता संयुक्त राष्ट्रामध्ये आपल्या भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि अरिंदम बागची जे आहेत ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I F S अधिकारी आहेत. आणि अरिंदम बागची यांच्या जागी जर बघितलं आता तर आपल्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते म्हणून रणधीर जयस्वाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अरिंदम बागची यांच्या अगोदर यू एनमध्ये आपल्या भारताचे स्थायी प्रतिनिधी कोण होत्या, तर त्या होत्या रुचिरा कंबोज. आणि आपण ऑप्शन क्रमांक एक वरती जे दिलेले आहेत मृत्युंजय महापात्रा, तर हे सध्या जागतिक हवामान संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. आणि मृत्युंजय महापात्रा जे आहेत तर यांना आपल्या भारताचे सायक्लोन मॅन म्हणून ओळखलं जातं बघा. यानंतर आपण यू एन म्हणजेच युनायटेड नेशन किंवा संयुक्त राष्ट्रसंघाबद्दल थोडक्यामध्ये महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. यू एनची स्थापना जी आहे तर ती चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी करण्यात आलेली आहे. मुख्यालय आहे याचं अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरामध्ये. आणि यू एनचे सदस्य देश आहेत सध्या एकशे त्र्याण्णव. यू एनची अधिकृत भाषा आहेत सहा. त्या सहा भाषा कोणत्या आहेत तर अरबी आहे, चीनी आहे, इंग्रजी आहे, फ्रेंच आहे, रशियन आणि स्पॅनिश. You एनचे महासचिव आहेत सध्या अँटोनियो गुटेरस पोर्तुगालचे. आणि यू एनचे उपमहासचिव आहेत सध्या अमिना जे मोहम्मद. यू एनचे अध्यक्ष आहेत सध्या जोसेफ डाईस स्वित्झर्लंडचे. आणि यू एनची जी महासभा आहे किंवा युनायटेड नेशन जनरल असेंब्ली जी आहे तर त्याचे अठ्ठ्याहत्तराव्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत सध्या डेनिस फ्रान्सिस. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक दोन, भारत आणि संयुक्त अरब अमिरातीचा डॅश डॅश हा संयुक्त लष्करी सराव राजस्थानमध्ये सुरू झाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, डेझर्ट सायक्लोन. भारत आणि यू ए ई जे आहे संयुक्त अरब अमिराती, तर या दोन देशामध्ये कोणता संयुक्त लष्करी सराव आयोजित केला जातो तर डेझर्ट सायक्लोन नावाचा. आणि डेझर्ट सायक्लोन नावाचा जो संयुक्त लष्करी सराव आहे तर तो सध्या आपल्या भारतातील राजस्थान राज्यामध्ये सुरू झालेला आहे. आता नुकतंच जी एम पी एस सीची ग्रुप सीची मुख्य परीक्षा झालेली आहे सतरा डिसेंबर रोजी, तर त्यामध्ये दोन प्रश्न विचारण्यात आले होते बघा संयुक्त लष्करी सरावावरती. त्यामध्ये एक प्रश्न असा होता की सी गार्डियन थ्री नावाचा जो नौदल सराव आहे तर हा कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जातो, तर याचं उत्तर होतं चीन व पाकिस्तान. चीन आणि पाकिस्तान या दोन देशाच्या नौदलामध्ये अरबी समुद्रातील कराची बंदरामध्ये हा सी गार्डियन थ्री नावाचा पाच दिवसाचा जो संयुक्त लष्करी सराव आहे नौदल सराव, तर तो पार पडलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान कोणता संयुक्त लष्करी सराव आयोजित केला जातो, तर त्याचं उत्तर होतं वज्रप्रहार. वज्रप्रहार संयुक्त लष्करी सराव जो आहे तर तो भारत आणि अमेरिका या दोन देशाच्या नौदलामध्ये आयोजित केला जातो. आणि याची चौदाव्या क्रमांकाची जी आवृत्ती आहे तर ती नुकतंच आपल्या भारतातील मेघालय राज्यामध्ये पार पडलेली आहे. यानंतर ऑप्शन क्रमांक चारवरती जे दिलेलं आहे आपण सूर्यकिरण लष्करी सराव, तर हा संयुक्त लष्करी सराव जो आहे तर तो भारत आणि नेपाळ या दोन देशामध्ये आयोजित केला जातो. याची सतराव्या क्रमांकाची आवृत्ती जी आहे तर ती नुकतंच पार पडलेली आहे.
प्रश्न क्रमांक तीन, उत्तर प्रदेश राज्याने डॅश डॅशमध्ये देशातील पहिले ए आय शहर स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, लखनौ. लखनौच्या नादरगंज भागामध्ये आपल्या देशातील पहिली ए I city जी आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिटी, तर ती निर्माण करण्यात येणार आहे. लखनौ हे जे शहर आहे रे उत्तर प्रदेशची राजधानी आहे बघा. आणि लखनौ आपल्या भारतामधील दहाव्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर आहे लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून. लखनौ शहराला आपण नवाबांचं शहर म्हणून देखील ओळखतो. आणि लखनौ हे जे शहर आहे रे गोमती नदीच्या काठावरती वसलेलं शहर आहे, लक्षात असू द्या. लखनौ हे जे शहर आहे ते कोणत्या नदीच्या काठावरती वसलेलं शहर आहे? गोमती नदीच्या काठावरती वसलेलं शहर आहे. आणि लखनौ या ठिकाणीच आपल्या देशातील केंद्रीय ऊस संशोधन केंद्र देखील आहे. प्रश्न क्रमांक चार, Breaking the Mold Reimagining India's Economic Future हे पुस्तक डॅश डॅश यांनी लिहिलं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, Raghuram Rajan. Breaking the Mold Reimagining India's Economic Future हे जे पुस्तक आहे तर हे आपल्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर जे होते तेविसाव्या क्रमांकाचे रघुराम राजन, तर यांनी लिहिलेलं आहे. आता हे जे पुस्तक आहे तर यांनी रोहित लांबा यांच्या मदतीने लिहिलेलं आहे बघा. हा देखील मुद्दा लक्षात असू द्या. रोहित लांबा यांच्या मदतीनं रघुराम राजन यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आपल्या आर बी आयचे सध्या पंचवीसाव्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास, चोवीसाव्या क्रमांकाचे गव्हर्नर होते उर्जित पटेल. आता आपण जे ऑप्शन दिले तर यामध्ये शेखर गायकवाड जे आहेत तर यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे बघा सध्या, प्रशासकीय योगायोग नावाचं. आणि ऑप्शन क्रमांक चारवरती जे दिलेले आहेत आपण राजीव नंदकर, तर यांनी सुप्रशासन संधी आणि आव्हाने नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे नुकतंच. प्रश्न क्रमांक पाच, पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारे डॅश डॅश हे पहिले केंद्रशासित प्रदेश बनले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जम्मू आणि काश्मीर. पी एम विश्वकर्मा योजना जी आहे ती लागू करणारा आपल्या देशातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता बनलेला आहे? जम्मू काश्मीर. आता ही जी योजना आहे पी एम विश्वकर्मा, तर या योजनेमध्ये अठरा व्यवसायांचा समावेश करण्यात आलेला आहे. किती व्यवसायांचा? अठरा व्यवसायांचा. आणि विश्वकर्मा समाजाअंतर्गत जे येणारे एकशे चाळीस जाती आहेत तर एकशे चाळीस जातींचा समावेश या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. या योजनेचं नाव काय आहे? पी एम विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना. आणि या योजनेची घोषणा जी आहे तर ती दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या देशाच्या केंद्रीय अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन, तर यांनी केलेली आहे. या योजनेची घोषणा कोण केलेली आहे? अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. आणि ही योजना लॉन्च कधी करण्यात आली होती आपल्या देशामध्ये? तर सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी. सतरा सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आहे आणि या दिवशी ही योजना आपल्या देशामध्ये लॉन्च करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक सहा, भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, किरण देशमुख. आपल्या भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर व्हाईस ॲडमिरल किरण देशमुख यांची. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये रेल्वे संरक्षण दलाचे महासंचालक आहेत सध्या मनोज यादव. आपल्या भारताचे पहिले राष्ट्रीय सागरी सुरक्षा समन्वयक आहेत सध्या व्हाईस ॲडमिरल जी अशोक कुमार. आणि आसाम रायफलचे महासंचालक आहेत सध्या प्रदीप चंद्रन नायर.
प्रश्न क्रमांक सात, ब्रिक्स गटाची एकूण सदस्य संख्या दहा झाली असून ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद डॅश डॅश या देशाकडे आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रशिया. ब्रिक्स गटाची एकूण सदस्य संख्या किती झालेली आहे सध्या? दहा. ब्रिक्स गटामध्ये अगोदर सदस्य देश होते पाच आणि आता सदस्य संख्या किती झालेली आहे तर दहा. आपण बघितलेलं आहे पंधरावी ब्रिक्स शिखर परिषद जी आहे तर ती दक्षिण आफ्रिकेतील जोहान्सबर्ग या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती बघा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये. आणि याच पंधराव्या ब्रिक्स शिखर परिषदेमध्ये सहा देशांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं ब्रिक्स गटामध्ये सामील होण्यासाठी. मात्र यामधला एक देश जो आहे अर्जेंटिना, तर या अर्जेंटिना देशाचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत जेवियर मिले, तर यांनी ब्रिक्स गटामध्ये सामील होण्याचं आमंत्रण जे आहे तर ते अधिकृतपणे नाकारलेलं आहे. म्हणून सध्या ब्रिक्स गटामध्ये दहा सदस्य संख्या झालेली आहे. त्यामध्ये पाच सदस्य जे आहेत तर ते अगोदरचे आणि पाच सदस्य जे आहेत तर ते निमंत्रित सदस्य आहेत. आता आपण बघितलेलं आहे दोन हजार चोवीसमध्ये ब्रिक्स गटाचं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे गेलेलं आहे मग? तर रशिया देशाकडे. दोन हजार तेवीसमध्ये ब्रिक्स गटाचं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होतं? तर दक्षिण आफ्रिका या देशाकडे. दोन हजार तेवीसमध्ये जी ट्वेंटीचं अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होतं? तर आपल्या भारताकडे होतं. आणि दोन हजार चोवीसमध्ये जी ट्वेंटीचं अध्यक्षपद जे आहे तर ते आता ब्राझील या देशाकडे देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक आठ, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये शंभर विकेट घेणारी चौथी भारतीय महिला गोलंदाज डॅश डॅश ही ठरली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दीप्ती शर्मा. आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये शंभर विकेट घेणारी चौथी भारतीय महिला गोलंदाज कोण ठरलेली आहे? तर दीप्ती शर्मा. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जी महिला इंडियन प्रीमियर लीग होणार आहे तर या स्पर्धेमध्ये सर्वात महाग कोणती भारतीय खेळाडू ठरलेली आहे? तर कासवी गौतम. कासवी गौतम जे आहेत तर यांना गुजरात जायंट्स या संघाने विकत घेतलेलं आहे बघा दोन कोटी रुपयांमध्ये. आणि यात दोन हजार चोवीसच्या महिला इंडियन प्रीमियर लीगमध्ये सर्वात महाग ठरणारे विदेशी खेळाडू कोण आहेत? तर ते आहेत ॲनाबेल सदरलँड ऑस्ट्रेलियाच्या. यांना जे आहे तर ते दिल्ली कॅपिटलच्या संघाने विकत घेतलेले आहे दोन कोटी रुपयामध्येच. आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारी पहिली ट्रान्सजेंडर क्रिकेटर कोण ठरलेली आहे? तर त्या ठरलेल्या आहेत डॅनियल मॅकगाहे. डॅनियल मॅकगाहे जे आहेत त्या कॅनडाच्या महिला संघामध्ये यांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, कमलताई परदेशी यांचे नुकतेच निधन झाले, त्या डॅश डॅश नावाने प्रसिद्ध होत्या. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, मसाला क्वीन. अंबिका उद्योग समूहाच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेल्या कमल परदेशी जे आहेत, कमलताई परदेशी, तर यांचं नुकतंच ब्लड कॅन्सरच्या आजाराने पुण्यामध्ये निधन झालेलं आहे त्रेसष्टाव्या वर्षी वयाच्या. आणि या ज्या आहेत त्या आपल्या महाराष्ट्रामध्ये मसाला क्वीन या नावाने प्रसिद्ध होत्या. आता आपण जे ऑप्शनमध्ये दिलेले आहेत बीजमाता, बीजमाता म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर राहीबाई पोपरे यांना बघा. अहमदनगर जिल्ह्यातील कोंबवणी गाव जे आहे त्या गावातील महिला शेतकरी आहेत राहीबाई पोपरे यांना आपण महाराष्ट्रामध्ये बीजमाता या नावाने ओळखतो.
प्रश्न क्रमांक दहा, चेन्नई ग्रँड मास्टर्स दोन हजार तेवीसचे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, डोम्माराजू गुकेश. चेन्नई ग्रँड मास्टर्स दोन हजार तेवीसचं विजेतेपद कोण पटकावलेलं आहे? तर डोम्माराजू गुकेश यांनी. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर यामध्ये फिडे वर्ल्ड रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा जी आहे दोन हजार तेवीसची तर ती उझबेकिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती बघा, आणि त्याचं विजेतेपद जे आहे तर ते मॅग्नस कार्लसन यांनी पटकावलेलं आहे नॉर्वेच्या. आणि दोन हजार तेवीसचा जो विश्वकप झालेला आहे चेस वर्ल्ड कप तर त्याचं देखील विजेतेपद जे आहे तर ते मॅग्नस कार्लसन यांनी पटकावलेलं आहे. आणि याच दोन हजार तेवीसच्या बुद्धिबळ विश्वकपामध्ये उपविजेतेपद जे आहे तर ते आपल्या भारताच्या आर प्रज्ञानंद यांनी पटकावलेलं आहे. यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न, महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्याला ज्वारीचे कोठार म्हणतात. पाहूयात किती जणांना याचं उत्तर बरोबर येतं. सर्वांनी याचं उत्तर मला कमेंट करायचं आहे. प्रश्न काय आहे? आपल्या महाराष्ट्रातील ज्वारीचं कोठार म्हणून आपण कोणत्या जिल्ह्याला ओळखतो? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी मला कमेंट करून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे आजच्या दिवसात जे काही टॉप चालू घडामोडीचे प्रश्न होते तर ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह बघितलेले आहेत. तुम्हाला जर या व्हिडिओच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील किंवा चालू घडामोडीच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. याचबरोबर तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.